नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे झटपट आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील जे बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका, कारण यानंतरचे माझे जे व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर लगेचच येतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी पाहू शकता मी हे जळगावचे वांगी प्रसिद्ध आहेत भरीत करण्यासाठी, ते मी हे वांगी घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम वांग्याला आपण चाकूने असे कट देऊन घ्यायचे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, हे मी अशा पद्धतीनं चाकूने पूर्ण गोल वेड्यावर वांग्याला कट दिलेले आहेत. इथे मी 4 हिरवी मिरची एक अर्धा इंच साईजचे कट करून घेतलेले आहे आणि एक ते 1.5 चमचा लसूण घेतलेला आहे, तो आपण यामध्ये भरून घेऊया. आपण जिथे जिथे कट दिला तिथे तिथे मिरची आणि लसूण आपण भरून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं मी कट केलेली मिरची आणि लसूण वांग्यांमध्ये भरून घेतलेली आहे. यानंतर वांग्यांना हाताने थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही ब्रशने लावलं तरी काही हरकत नाही आहे. आपण पॅन गरम करून घेऊया. एक अर्धा चमचा तेल. पॅन गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची आणि आपण जे तेल लावून वांगी घेतलेले ते वांगी झाकण ठेवून लो फ्लेमवरती वांगी आपण भाजून घेऊया. एक 5 मिनिटं झाले की झाकण काढून वांगी आपण पलटवून घेऊया.
पुन्हा झाकण ठेवून वांगी भाजून घेऊया. आणखी एकदा 5 मिनिटांनी आपण झाकण काढून वांगी हलवून घेऊया. सावकाश करायचे, हाताला भाजणार नाही याची काळजी घ्यायची आपण, कारण वांगी आपल्याला पूर्ण गोल वेड्यावर पूर्ण भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, वांगी छान भाजली गेलेत. वांगी भाजताना तुमच्याकडे जर चूल असेल किंवा जर कोळशाची शेगडी असेल तर तुम्ही चुलीमध्येही वांगी भाजू शकता किंवा कोळशाच्या शेगडीवरही वांगी भाजू शकता विदाऊट पॅन. त्याचीही टेस्ट खूप छान लागते. तर आपण आता ही वांगी प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण वांग्याची वरचे जे कवर आहे ते आपण काढून घेणार आहोत. गरम असतानाच जर काढलं तर ते पटकन निघतं. हे पहा, अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचे. वांगी गरम आहेत त्यामुळे मी स्पूननी करते. थंड असेल तर तुम्ही हातानेही करू शकता. हाताने केल्यामुळे ते व्यवस्थित छान स्मॅश होते. हे पहा, थोडंसं थंड झालेलं आहे त्यामुळे मी हाताने करून घेते. तर हे पहा, छान स्मॅश करून झालेलं आहे. कढई गरम करून घेऊया आपण. कढईमध्ये साधारण 2 मोठे चमचे तेल. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची जाडसर भरड केलेली पेस्ट आहे ती एक साधारण 2 चमचे, 6 ते 7 पानं कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, कांदा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती कांदा मीडियम भाजून घ्यायचा. पूर्ण आपल्याला ब्राऊन कांदा करायचा नाही आहे. कांदा फक्त ट्रान्सपरंट होईल तोपर्यंत आपण फक्त तेलामध्ये भाजून घेणार आहोत. 1 चमचा खोबऱ्याचे पातळ काप केलेले आहेत ते काप. कांदा अर्धवट भाजला गेला की गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम ठेवायची. अर्धी वाटी टोमॅटो, 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याची डाळं करून घेतलेले आहेत मी. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. हे पहा, छान भाजून घेतलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपण जे वांग्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण घालून घेऊया. आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर 2 चमचे कोथिंबीर आणि शेवटी अर्धी वाटी कांद्याची पात तीही आपण मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. पहा, दिसायलाच इतकं सुंदर दिसतंय ते, खूपच छान. वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. तर वांग्याचं भरीत तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकता, परंतु त्यातली त्यात बाजरीच्या भाकरीबरोबर वांग्याचं भरीत अप्रतिम लागतं. त्याचबरोबर जर तुमचा हिरव्या मिरचीचा ठेचा असेल किंवा कांद्याची पात असेल तर अगदी उत्तमच. तर बघा, अशा पद्धतीनं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कसं होतंय ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा.